आज 15 ऑक्टोबर भारताचे माजी राष्ट्रपती आणि मिसाईल मॅन म्हणून ज्यांची ओळख पूर्ण जगात आहे असे डॉ. एपीजे अब्दुल कलाम यांचे आज महाराष्ट्र शासनाने 2015पासून डॉ. एपीजे कलाम यांचा जन्मदिवस हा वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा द्याने मुले आणि मुली येथे संयुक्तपणे मुलांकडून वाचन करून विविध गोष्टीची आणि अभ्यासक्रमाची पुस्तके देऊन त्यांच्याकडून सार्वजनिकरित्या वाचन करण्यात आले आणि जेणेकरून या दिवसाच्या निमित्ताने मुलांना वाचनाची, अवांतर वाचनाची प्रेरणा मिळेल अशी या महानुभावास मानवंदना देण्यासाठी आम्ही हा दिन साजरा केला.
जिल्हा परिषद शाळा द्याने मुले येथे मिसाईल मॅन व भारताचे राष्ट्रपती डॉ. एपीजे अब्दुल कलाम यांचा जन्मदिवशी वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा करण्यात आला. डॉ. एपीजे अब्दुल कलाम अतिशय सर्वसामान्य आणि गरीब कुटुंबातून जन्मलेले. त्यांचे वडील एक नावाकी होते, म्हणजे नावाडी होते. परंतु डॉ. एपीजे अब्दुल कलाम लहानपणापासून अतिशय हुशार होते आणि त्यांना वाचनाची खूप आवड होती. या वाचनाच्या बाहेर ते BSc असतानाच त्यांचे सिलेक्शन एक सायंटिस्ट म्हणून झालं होतं आणि ते मिसाईल मॅन म्हणून ज्यावेळी इंटरव्ह्यू झाली त्यावेळी 8 विद्यार्थी होते आणि 9वा विद्यार्थी डॉ. एपीजे अब्दुल कलाम होते. तरीसुद्धा डॉ. एपीजे अब्दुल कलाम यांच्या ज्ञानामुळे ते सिलेक्शन झाले. नुसतं सिलेक्शन झालं नाही तर त्यांनी त्या पदाला न्याय दिला. भारताला जेव्हा अणुवस्त्र शस्त्रबंदीचा हे होता त्यावेळी अणुचाचणी घेण्यासाठी डॉ. एपीजे अब्दुल कलाम यांनी खूप मोठा पुढाकार घेतला होता आणि त्यामुळेच त्यांना मिसाईल मॅन असं म्हणतात. त्यांचं वक्तृत्व एवढं सुंदर होतं की त्या वक्तृत्वाच्या पायरी त्यांनी भारताला 21व्या शतकाचे स्वप्न दाखवले आणि त्यांनी सांगितलं की भारत हा जगात महासत्ता बनू शकते. फक्त त्यांनी हे का केलं? वाचनामुळे. म्हणून सर्वत्र महाराष्ट्र शासनाने 15 ऑक्टोबर हा वाचन दिवस आहे. त्याचप्रमाणे आज जागतिक विद्यार्थी दिवस आहे. डॉ. एपीजे अब्दुल कलाम यांचं एकच प्रेरणा आहे की तुम्ही वाचा, वाचल तर वाचणार आपण. वाचनाची काळाची गरज आहे. डॉ. एपीजे अब्दुल कलाम यांचा दिवस हा खऱ्या अर्थाने आम्ही जिल्हा परिषद शाळांना प्रत्येक मुलाला एक एक पुस्तक देऊन अवांतर वाचन अग्निपंख हे त्यांनी लिहिलेलं पुस्तक आणि त्या पुस्तकाचा सार आम्ही मुलांना सांगण्यात आले. या आमच्या शाळेतील मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे मुली शाळेचे मुख्याध्यापक अतिशय प्रेरणादायक आहेत.
माझं एकच आव्हान आहे की इथं गोरगरिबांची मुलं असतात, तुम्ही सुद्धा आपले जिल्हा परिषद शाळा मुलं मुली येथे दाखल करा. इतर पेक्षा डोनेशन देण्यापेक्षा आमच्या शाळेत दाखल करा. आम्ही जे जे ॲक्टिव्हिटी शासनाचे असतात, सन्मान्य शालेय शिक्षण मंत्री साहेब यांनी सुद्धा आमच्या शाळेवर विशेष लक्ष आहे. इथे गोरगरिबांचे व सर्वसामान्य कुटुंबातील मुलं आहेत. इथला सुद्धा डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम होऊ शकतो. इथला विद्यार्थी सुद्धा नाही कमीत कमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रेरणा घेऊन उच्च पदावर जाऊ शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधला एक विद्यार्थी इंग्लंडमध्ये सचिन गायकवाड म्हणून, तो इथलाच विद्यार्थी, तो इंग्लंडमध्ये बार ॲट लॉ शिकायला जात आहे. ही फक्त आमची जिल्हा परिषद शाळाचीच प्रेरणा आहे. या ठिकाणी मी एकच सांगतो की आमची टीम वर्क खूप छान आहे. तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना इथं दाखल करा, आम्ही तुम्हाला त्या दाखल करण्याचं सोनं करून दाखवू. एवढंच बोलतो, थांबतो. जय.